येणाऱ्या दोन डिसेंबरला होत असलेल्या अंबरनाथ पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत अंबरनाथकर अजितदादांच्या राष्ट्रवादीला साथ देणार यात मला तीळ मात्र शंका नाही. तुम्ही तुमची साथ कायम ठेवा, आम्ही आमचे वचन पूर्ण करू, असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडणूक निरीक्षक व माजी खासदार आनंद परांजपे यांनी अंबरनाथकरांना केले. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे या अंबरनाथ शहरात सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या जाहीर प्रचार सभेकरिता आल्या होत्या. यावेळी मंचावरून आपले मनोगत व्यक्त करताना परांजपे यांनी वरील विश्वास व्यक्त केला. अंबरनाथ नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ अश्विनी सचिन पाटील आणि अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्यासह इतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे समस्त उमेदवार यांच्या निवडणूक प्रचार सभेला समस्त लाडक्या बहिणी, नागरिक, ठाणे जिल्हा ग्रामीणमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबरनाथमधील नागरिकावर आमचा पूर्ण विश्वास असून यावेळी ते अजितदादांच्या राष्ट्रवादीला भरभरून प्रतिसाद देतील, असा विश्वास आनंद परांजपे यांनी यावेळी व्यक्त केला. सदर सभेला पक्षाचे पदाधिकारी प्रतीक हिंदूराव, किसनराव तारमळे, कमलाकर सूर्यवंशी, डी मोहन यांच्यासह नगरसेवक पदाचे सर्व अधिकृत उमेदवार उपस्थित होते. Bureau report, Kalantar news, Ambernath.